उद्ध्वस्त करते. स्नेहल भोवते तयार राहायचं.
रामकृष्ण हरी. ज्ञानोबा व तुकोबाचा तोच माझा वंश आहे, ज्ञानोबा व तुकोबाचा तोच माझा वंश आहे, माझी या रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे, ईश्वराचा अंश आहे. संत ज्ञानेश्वरांनी आणि संत तुकाराम महाराजांनी घालून दिलेल्या ज्ञानदानाच्या कार्याचे पाईक असणाऱ्या सर्व गुरुजनांना प्रथमतः नमन. माझा विषय आहे भक्ती तीच जी धर्माची कुंपण उद्ध्वस्त करते. होय, भक्ती तीच केली पाहिजे, भक्ती तीच करावी जी शुद्ध भावनेने केली जाणारी सेवा म्हणजे भक्ती. अहो, धर्म धर्म म्हणजे तरी काय? ध्रुव या संस्कृत धातूपासून तयार झालेला धर्म हा शब्द. धर्म म्हणजे धारण करणे, धर्म म्हणजे स्वीकारणे, धर्म म्हणजे स्वभाव. जो रोजच्या व्यवहारातून, बोलण्यातून, वागण्यातून दिसतो तो धर्म. आणि भक्ती म्हणजे भजने, सेवा करणे, एकनिष्ठतेने शुद्ध भावनेने केली जाणारी भक्ती. माझ्या ज्ञानोबारायांनी समाजातील सर्व घटक एकत्रित केले आणि सर्व धर्म समभावतेचा संदेश दिला. साधू संतांनी शुद्ध मानवतावादाचा संदेश दिला. माऊली तर म्हणतात, धर्म भेद सारे अवघेची कारण. एवढंच नाही तर उदाहरणार्थ आपण पंढरपूरला जाताना संत तुकाराम महाराजांची जी पहिली मानाची आरती होते ती अनगडशाह बाबांच्या दर्ग्यामध्ये होते. तिथे तुकाराम महाराजांची पालखी मुक्कामी असते. आपण विसावा असतो, आपण बघतो संतांनी हा मानवतावाद शिकवला आणि ही धर्माची कुंपण तेव्हाच उद्ध्वस्त केली. आपणही त्याप्रमाणे भक्ती करायला हवी. एवढंच नाही तर राजर्षी शाहू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, नवे नवे साने गुरुजी तर म्हणतात, प्रभूची लेकरे सारी तयाला सर्वही प्यारी, कुणाना तुच्छ लेखावे जगाला प्रेम पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम पावे. होय, मानवतावाद आणि माणुसकी हाच खरा धर्म, विवेक हाच खरा धर्म, शुद्ध भावनेने केली जाणारी सेवा हीच खरी भक्ती. याशिवाय दुसरी भक्ती नाही, याशिवाय दुसरा धर्म नाही. संत बहिणाबाई तर म्हणतात, देवा तुझा गीता भागवत पावसात सामावत, मातीमध्ये उगावत, चराचरामध्ये भरून राहिलेला हा ईश्वर तोच अल्ला, तोच येशू आणि तोच पंढरीश परमात्मा. मग आपण का भेद करायचा?
हेच माऊली तर सांगतात, हे विश्वाची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची जाहला. एवढंच नाही तर 56 भाषेचा केला असे गौरव, भवार्णवी नाव उभारिली. मग साधू संतांनी भेदभाव जातीपात काहीच बघितलं नाही, वर्णभेद बघितला नाही, सर्वांना एकत्रित करून फक्त शुद्ध मानवतावादाचा संदेश आपल्यापर्यंत पोहोचवला. चोखा मेळा झालं, सावता माळी झालं, या सगळ्यांचा उद्धार यांनी सर्वांनी यांची जात पात काही बघितलं नाही आणि सर्वांनी फक्त देवाला आपलंसं केलं. त्या पांडुरंग परमात्म्याची फक्त शुद्ध भावाने सेवा केली आणि सेवा हीच भक्ती आहे, याशिवाय दुसरी कोणतीही भक्ती नाही. हे माझ्या साधू संतांनी त्यावेळी ही धर्माची कुंपण उद्ध्वस्त करून टाकली, ही धर्माची टपकी त्याच वेळी उद्ध्वस्त केली. मग आपणही माणुसकी सारखा दुसरा धर्म नाही हेच लक्षात ठेवून सर्वांशी एकमेकांशी प्रेमाने वागलं पाहिजे, बोललं पाहिजे आणि तीच ही भक्ती होते, हे माझ्या साधू संतांनी सांगितलं. आणि आज आपल्याला ह्या साधू संतांची शिकवण, धर्माची शिकवण हे सांगण्यासाठी या रिंगण हे रिंगण हे नाव एवढं सुंदर आहे की आपण पंढरपूरच्या वारीमध्ये बघतो, जे रिंगण असतं ना त्या रिंगणामध्ये सर्व धर्मीय लोक असतात, सर्व जातीपातातील लोक, सर्व लोक असतात. आपण कोणी भेदभाव नाही, फक्त माऊली, फक्त माऊली हा एवढाच एक उल्लेख करतो. आणि या रिंगण या टीमने आपल्याला इथे बोलण्याची संधी दिली, संत विचार मांडण्याचे आणि संतांची जी शिकवण आहे ती सांगण्याची 5 मिनिट वेळ 2 शब्द सांगण्याकरता दिले. त्या सर्व टीमचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.
स्पर्धकांनी घेतलेल्या.